Audio Jungle. Audio Jungle.
कवठेमहांकाळ तालुक्यातून हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी कवठेमहांकाळ शहरात येत असतात. विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी, हितासाठी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी मुलींच्या संरक्षण काय करण्यासाठी स्वतः विद्यार्थी सुरक्षेसाठी शिरढोण ते कवठेमहांकाळ महिला अंमलदार कोळेकर मॅडम असे सिव्हिल ड्रेसवर बसून बसमधून प्रवास करून परिस्थितीचा अभ्यास केला. हे एक चांगले उदाहरण आहे. त्यांनी मुलींच्या प्रवासाच्या मार्गावर लक्ष ठेवले आणि प्रवासादरम्यान येणाऱ्या अडचणी व धोक्याचा अंदाज घेतला. यामुळे भविष्यात मुलींच्या सुरक्षित प्रवासासाठी योग्य उपाययोजना करणे सोपे होईल. पोलीस निरीक्षक यांनी मुलींच्या संरक्षणासाठी स्वतः बसने प्रवास करणे हे एक सक्रिय आणि सकारात्मक पाऊल आहे. याचा अर्थ असा होतो की त्यांनी फक्त कागदोपत्री अहवाल किंवा माहितीवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष परिस्थितीचा अनुभव घेतला. यामुळे त्या मुलींना येऊ शकणाऱ्या अडचणी आणि धोक्याची जाणीव झाली. उदाहरणादाखल, बस स्टॉपवर किंवा बसमध्ये मुलीला एकटीला असुरक्षित वाटू लागते. बसमध्ये काही गैरप्रकार घडण्याची शक्यता असते. काही वेळा बसमधील वातावरण मुलीसाठी योग्य नसते. अशा परिस्थितीत पोलीस निरीक्षकांनी स्वतः प्रवास करून या सर्व गोष्टी प्रत्यक्ष पाहिल्या. त्यामुळे भविष्यात मुलींच्या सुरक्षिततेसाठी योग्य उपाययोजना करणे शक्य होईल. पोलीस निरीक्षकांनी घेतला हा पुढाकार कौतुकास्पद आहे. यामुळे मुलींच्या सुरक्षिततेसाठी अधिक प्रभावी उपाययोजना करता येतील.